आणि मला असं वाटतं की प्रत्येकाला प्रश्न हा निर्माण झालेला आहे. काही लोकांनी, असं कोणीच नाही आहे ज्यांनी जीवनामध्ये पहिल्यांदा ध्यान केलं किंवा पहिल्यांदा ध्यानात बसला. ध्यानाच्या मुद्रा असतील कदाचित, निरनिराळ्या मुद्रा असतात. आपण काही न करता सुद्धा नुसते मांडी घालून देवासमोर बसतो आणि डोळे बंद करतो, त्यालाही ध्यानच म्हणतात. त्याच्यामुळे असं नाही की आम्ही ध्यानामध्ये पहिल्यांदा बसलो, पण आम्हाला ध्यानाच्या ज्या मूळ अनुभूती हव्या आहेत, जसं सकाळी आपण जे काही आसन केलं ते तीन मी सांगितले, हे तीन आसन मूळ तीन चक्रांकरता होते. मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र आणि मणिपूर चक्र, या तीन चक्रांकरता आसन केले. त्या आसनांना करायचा प्रयत्न करावा, कारण सातत्याने प्रयत्न केल्यानंतर त्यांचे जे बीज मंत्र आहे, प्रत्येक आसनाचा आपला एक बीज मंत्र असतो, प्रत्येक चक्राचा एक बीज मंत्र आहे. त्या बीज मंत्राची जागृती त्या ध्यानाच्या माध्यमातून होते. जेव्हा आपण ते आसन लावतो, त्या आसनावर जसं बसतो खाली, तो प्रेशर म्हणजे फिजिकली शरीराचं जे प्रेशर असतं ते पर्टिक्युलर चक्रावरती येतं. आज मी आत्ता संध्याकाळच्या वेळेस आपल्याला प्रत्येकाला अंतर्मुख होण्याचं एक सॉल्युशन देणार आहे की आम्हाला ध्यान लावायला बसायचं, त्याच्या आधी अंतर्मुख कसं होता होतं, आम्ही कसे अंतर्मुख होतोय. आवाज येतोय ना प्रशांतजी मागे? तर अंतर्मुख कसं होतं त्याच्याकरता आपल्याला षण्मुखी मुद्रा लावायची असते. ती षण्मुखी मुद्रा ही प्रत्येकाला आली पाहिजे, म्हणजे कुंभकाचा प्रयास. पण त्याआधी आपल्याला त्या स्थितीत यायचं आहे. आत्ता आपण सगळे बाहेरून आलेलो आहोत. थोड्या वेळ आधी आपण हास्य विनोद करत होतो, प्रत्येक व्यक्ती करत होता, कुठे ना कुठे जिथे असेल तिथे हास्य विनोद होतात, चर्चा होत्या. काही चर्चा कोणाची मंगलस्तुती करण्याच्या सुद्धा असतील आणि काही चर्चा कोणाची निंदास्तुती करण्याच्या सुद्धा असतील. आपण त्या सगळ्या करत होतो. आता त्या चक्रातनं आपल्याला आधी बाहेर पडायचं. पाठीचा कणा पूर्ण सरळ ठेवायचा. मी चेअरवरती बसलोय पण मी असा टेकून नाही बसलोय. पाठ सरळ, मेरुदंड पूर्ण सरळ. आपल्या शरीराचा जो, म्हणजे मी याच्याकरता असं बसलो आज चेअरवरती असता की जे लोक चेअरवरती बसतात त्यांना वाटतं आम्ही तसं करूच शकत नाही. आम्ही चेअरवरती बसतोय, शारीरिक काही पण प्रॉब्लेम असू शकते, पण त्या प्रॉब्लेम करता जर आपण चेअरवरती बसतो, चेअरवरती सुद्धा कसं बसायचं हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. पाठीचा कणा सरळ, ज्यांना चेअरला हँडल आहे त्यांनी हँडलवरती असे हात ठेवायचे, सरळ हात. पण हात सरळ ठेवत असताना कुठल्याही प्रकारचं बंधन टाकायचं नाही. बंधन म्हणजे मुद्रा. आपल्याला फार वाईट सवय, हात असा केला की दोन्ही अंगठा आणि ते बोट मिळवायची, है ना, किंवा इतर कुठली मुद्रा करायची. एक उदाहरण सांगतो, हात असाच ठेवा, उदाहरणाकडे लक्ष द्या. पंडित भीमसेन जोशींकडे एक व्यक्ती आपल्या मुलाला घेऊन गेला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही माझ्या मुलाला संगीत शिकवा. ते म्हणे बरोबर शिकवीन मी, मला काही हरकत नाही. म्हणे फीस किती घ्याल? तर ते म्हणाले 5000 रुपये महिना. तो म्हणाला की बापरे एवढी फीस? नाही, म्हणजे तसं माझ्या मुलाला 2-4 राग येतात, 2-4 त्यांनी सुगम संगीतच्या कॉम्पिटिशन अटेंड केलेल्या आहेत, त्याच्यात त्याला पारितोषिक सुद्धा मिळाले, त्याच्या आवाजाला गोडवा आहे, आणखी तो गाणं सुद्धा म्हणतो, रोजची रियाज करतो, त्याला हार्मोनियम वाजवता येतं, आदी आदी इत्यादी असं गुण सांगितलं. त्यांना काय वाटलं, एवढं सांगितल्यानंतर पंडितजी म्हणतील की मग एवढं येतं ते तुमच्या मुलाला तर एक काम करा, तुम्ही 1000 रुपये फीस देऊन द्या, मी तेवढं तेवढं शिकवून देऊ. पंडितजींना विचारलं की आता किती फीस घ्याल? पंडितजी म्हणाले 15,000 रुपये महिना. म्हणजे 15,000? आधी तुम्ही 5,000 सांगितले होते. म्हणे हो, जो माझ्याकडे पूर्ण ब्लँक येतो त्याला शिकवायचे मी 5,000 घेतो. पण आता तुमचा मुलगा आधीच शिकलेला आहे, काय शिकलाय, कुठून शिकलाय, चुकीचं शिकलाय का बरोबर शिकलाय हे माहितीच नाही मला. ते सगळं आधी ऐकण्याचे 5,000, मग ते पुसण्याचे 5,000 आणि मग नवीन जे व्यवस्थित आहे ते शिकवायचे 5,000, असे 15,000 रुपये फीस मी घेतो. मग तिथे मी पण ध्यानाचं असंच म्हणतोय आपल्याला की आपल्याला प्रत्येकाला काय आहे की मी म्हटलं ध्यान, तर इथं उपस्थित असलेल्या 95% लोकांना ध्यान काय हे आधीपासून माहिती आहे. ध्यान केलेलं आहे, खूप लोकांनी मोठे मोठे ध्यानाचे अनुष्ठान केलेले असतील, खूप लोक ध्यानात बसतात, अनुभूत्या पण ध्यानाच्या होतात आणि ते झाल्या पाहिजे, प्रत्येकाला झाल्या पाहिजे. जेव्हा जसं जसं आपलं समर्पण वाढतं तसं तसं ध्यानाच्या अनुभूती होतात. पण मला आता त्या सगळ्या पुसायच्या आहेत आणि नवीन ध्यान शिकवायचं आहे. माझ्या ध्यानाचा देवता कोण? जो माझ्या समोर बसलेला आहे तो, है ना? म्हणजे तुमच्या प्रत्येकाचा ध्यानाचा देवता कोण? तुमच्या समोर बसलेला आहे तो नाही. तो उगाच तुम्ही सगळे मला समोर घेऊन घ्या. तुमच्या ध्यानाचा देवता म्हणजे तुम्ही स्वतः. स्वतःच ध्यान करायचंय आपल्याला. आणि स्वतःचं ध्यान करण्याकरता मी अजून कोणालाही नाही सांगितलं की आपले हात बंद करा किंवा आपल्या हातांना जवळ घ्या किंवा त्यांना आलथं पालथं करा. सगळ्यांना म्हटले हात असे ठेवा.
याच्या मागचं काही कारण होतं. ते कारण म्हणजे हे की जेव्हा आपण आपले हात असे सरळ ठेवतो तेव्हा एका पर्टिक्युलर पॉइंटच्या नंतर आमच्या हातातनं एक विशेष प्रकारची ऊर्जा शक्ती बाहेर पडते. ज्यांनी इतक्या वेळेपासून माझे मी सांगितल्यापासून आपले हात असे ठेवलेत त्यांना ती अनुभूती होत असेल की त्यांच्या हाताचे तळवे हलके हलके गरम झालेले आणि बोटाची जी पेर आहे ती पुढचा भाग थंड झालेला आहे. सिंपली असाच अनुभव येतोय नुसता हात असा ठेवल्यामुळे. असं का होतंय? कारण आम्ही पंचमहाभूताच्या मध्ये बसलेलो आहोत. आमचं शरीर पंचमहाभूतांचं आहे. त्याच्यामुळे नुसती एक ऍक्शन केली.